मी क- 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 करतो ना विचार. कसं आहे, मी काही तुमच्यापेक्षा वेगळा नाही. तुमच्या प्रत्येक जणाच्या तक्रारी सुरू झाल्या आणि वास्तव चित्र मतदारसंघामध्ये काहीतरी वेगळं आहे याची मला सुद्धा जाणीव वाटली. कुणीतरी दुसरेच उपरे येऊन पक्षाच्या बाबतीत बोलतायत आणि आम्हाला अपमान वाटतो. काही कार्यकर्ते तर बोलले की काहीच देऊ नका, फक्त मान द्या. पण दुर्दैवानं तो मान सुद्धा काही कार्यकर्त्याला मिळाला नाही. मी एकट्या ज्या गावातून माणसे येऊन गेले त्या दिवशी एकट्याच सूचना करत होतो की बाय फलाण्या गावचे हे चार पाच जण आले होते आणि हे सगळ्यात जुने कार्यकर्ते आहेत, तुम्ही यांना सांभाळून घ्या. हे काही गुत्तेदार नाही, तुम्हाला काही पाच लाखाचं पत्र द्या, दहा लाखाचं पत्र द्या म्हणणारे कार्यकर्ते नाहीत. फक्त मान सन्मानाचे भुकेले माणसं आणि मान सन्मान द्यायला पैसा लागत नाही. पण दुर्दैवानं बहुतेक तेही पाळल्या गेलं नाही. मग आता लोकसभेनंतर ह्या चर्चेला सगळ्या उधाण आलं, प्रत्येक जणाच्या तक्रारी सुरू झाल्या आणि वास्तव चित्र मतदारसंघामध्ये काहीतरी वेगळं आहे याची मला सुद्धा जाणीव वाटली. सुरुवातीला वाटलं की लोकांनी राजकारण म्हणून बोलायला लागले, पण जेव्हा जास्त तक्रारी यायला लागल्या आणि मी जेव्हा खात्री करायला लागलो तर या सगळ्या तक्रारीमध्ये तथ्य दिसायला लागलं. जर आपल्या लोकांना आपल्या लोकांना जर त्रास होत असेल तर मग म्हटलं काहीतरी विचार करायला पाहिजे. म्हणून आज मी तुम्हाला सगळ्यांना बोलावलं. मी कार्यकर्तातून वाढलेला नाही आहे, अगदी लहानातून मोठा झालेला आहे. मोठा झालो तरी माझे पाय जमिनीच्या वर कधी गेले नाही. मी आजही सुरुवातीला जो तुमचा मान सन्मान करत होतो तोच राष्ट्रीय पदावर गेलो तरीही मी आज मान सन्मान करतो. म्हणून माझ्या मनात काय याला फार महत्व नाही. मी याला तुमच्या भावना समजून घ्यायच्या होत्या, त्या भावना मी समजून घेतल्या. आता तुम्ही तुला मी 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 करतो ना विचार. कसं आहे, आपणाला खोटं बोलले फार पटकन पटतं. मी एक उदाहरण सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा अरबी समुद्रात एक वर्षात उभा करणार, आठवते तुम्हाला वाक्य? दहा वर्ष झाले बोंब नाही. आम्ही सरदार पटेलांचा आदर करतो. दीड वर्षामध्ये सरदार पटेलाचा दीडशे फूट पुतळा गुजरातमध्ये उभा राहिला. पण सबका साथ शिवाजी का आशीर्वाद म्हणणारे दहा वर्ष झाले शिवाजी महाराजाचा पुतळा अरबी समुद्रात उभा करू शकले नाही. पण आपली वेळ पण कमी असते, म्हणून थोडासा वेळ देऊन विचार करून निर्णय. बोलतो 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 मी मी माझ्या मनात काही जरी असलं तरी आतापर्यंतच्या निवडणुका मी होऊन लढवल्या. आज आता तुम्ही सगळे म्हणताय तर मी तुमच्या सगळ्यांचा मान करतो, मान करतो. मी एक मिनिट, मी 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 तुम्हाला काय म्हटलं तुम्ही ऐकलं नाही. नाही, मी मी सांगितलं ना की तुमच्या सगळ्यांची इच्छा आहे, त्या इच्छेचा मी मान करतो.